नमस्कार सर्वांना, Pratikshasachin या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर ऊन सावली याचप्रमाणे रात्रंदिवस तसंच आपल्या जीवनामध्ये सुद्धा सुख दुःख हे जे चक्र असतं ना ते सुरूच असतं. तर आपल्याला दुःख होण्याचे किंवा कोणत्या गोष्टीमुळे आपल्याला दुःख होतं याची कारणे आणि त्यावर मात करण्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे, तर ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपल्याला दुःख होण्याचं पहिलं कारण काय असतं ते म्हणजे अपेक्षा. म्हणजे बऱ्याच वेळा आपण दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवत असतो की याने माझ्यासाठी हे करावं, त्याने माझ्यासाठी ते करावं, आणि ह्या अपेक्षा पूर्ण झाल्या तर आपण आनंदी होतो. परंतु ज्यावेळेस ह्या अपेक्षा आपल्या पूर्ण होत नाही मग त्यावेळी आपल्याला दुःख होतं. म्हणजे पालकांच्या सुद्धा म्हणजे आपल्या पॅरेंट्सच्या सुद्धा मुलांकडून अपेक्षा असतात की त्यानं ही ही पदवी धारण करावी किंवा त्याच्या जीवनामध्ये त्यानं असं असं करावं. मग मुलांच्या पण काही अपेक्षा राहतात की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी हे करावं, ते करावं, ते कमवून ठेवावं, हे करून ठेवावं. म्हणजे आपण प्रत्येकजण इतर लोकांकडून अपेक्षा ठेवत असतो. त्यामुळं अपेक्षा ठेवणं ही चुकीची गोष्ट आहे, कारण ही अपेक्षा जर पूर्ण नाही झाली तर याचं दुःख आपल्यालाच होतं. दुसरं कारण आहे ते म्हणजे नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असणे. म्हणजे बऱ्याच वेळा आपण काय करतो, समजा आपला पेपर आहे, आपण एक्झामचं प्रिपरेशन करत आहोत आणि त्याच्यासाठी आपण वाचन करत आहोत, तर वाचताना काय होतं की आपल्या मनामध्ये भीती निर्माण होती की मी जे हे वाचत आहे तेच एक्झाममध्ये येणार का, किंवा मग मी एक्झाममध्ये पास होणार का, किंवा मला छान मार्क मिळणार का. ही जर आपण नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये, नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आपण आणत असतील ना, तर मग आपल्या मनामध्ये भीती वाढते आणि भीती वाढल्यामुळं आपला जो आत्मविश्वास असतो तोही कमी होतो आणि त्यानंतर जे आपल्याला परिणाम बघायला मिळतात ते सुद्धा वाईटच ठरतात. त्यामुळं हे सुद्धा दुःखाचं सगळ्यात मोठं कारण आहे. तिसरं कारण आहे ते म्हणजे अज्ञान. म्हणजे एखाद्या गोष्टीचं जर आपल्याला नॉलेजच नाही आणि त्यामध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न करत आहोत तर तिथे आपल्याला सक्सेस मिळणारच नाही. त्यामुळं कोणत्याही गोष्टीचं काम करण्यासाठी किंवा कोणतंही काम परिपूर्ण जर आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी त्याचा अभ्यास आपल्याला आधी महत्त्वाचा असतो. म्हणजे ज्ञान हे खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या गोष्टीचं जर आपल्याला अज्ञान असेल आणि ती गोष्ट आपण जर करण्याचा प्रयत्न करत आहोत, समजा आपल्याला कुठेतरी जायचं आहे आणि जाण्यासाठी आपण गाडी चालवत आहोत आणि आपल्याला गाडीच चालवता येत नाही, पण तरीसुद्धा आपल्याला या प्लेसहून त्या प्लेसवर ती गाडी न्यायची आहे आणि त्यावेळी जर आपल्याला काही माहीतच नसेल की गाडी कशी चालवायची, गेअर कसा पाडायचा, म्हणजे या गोष्टीचं आपल्याला नॉलेजच नाही, तरीसुद्धा आपण गाडीमध्ये जाऊन बसतो आणि गाडी चालवण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी काय होणार, आपला ॲक्सिडेंट होणार. तसंच असतं, म्हणजे कोणतीही गोष्ट करताना त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामधलं ज्ञान हे परिपूर्ण असायला पाहिजे. त्यामुळं अज्ञान हे सुद्धा दुःखाचं कारण ठरू शकतं. चौथी गोष्ट म्हणजे तुलना करणे, कारण बऱ्याच वेळा आपल्याला सवय असते, म्हणजे मानवी जीवन म्हणले की त्याच्यामध्ये तुलना येणारच. याच्याकडे हे आहे, त्याच्याकडे ते आहे, त्याच्याकडे गाडी आहे, त्याच्याकडे बंगला आहे, त्याच्याकडे मोबाईल आहे, माझ्याकडे हे काहीच नाही. म्हणून या गोष्टीचं काय करतो आपण, दुःख करून घेत असतो. परंतु एखाद्या व्यक्तीकडे ह्या सगळ्या गोष्टी असल्या तरीसुद्धा तो सुखी राहील असं काही नसतं, म्हणजे त्यालाही दुःख असतं. प्रत्येक जणाला आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःख असतं. त्यामुळे आपली जी तुलना असते ना ती इतरांसोबत कधीच करू नका की मी असा आहोत, ते तसं आहे, त्याच्याकडे हे सुख आहे, माझ्याकडे हे सुख नाही. त्यामुळे तुलना करणंसुद्धा आपण थांबवलं पाहिजे, कारण हे सुद्धा दुःखाचंच कारण ठरू शकतं. अजून एक पाचवी शेवटची म्हणजे महत्त्वाची आहे, ते म्हणजे व्यक्तिगत जे संबंध असतात ना ते चांगले पाहिजे. म्हणजे एखादा जो आपल्यासोबत क्लोज व्यक्ती असेल त्याच्यासोबतचे जे संबंध असतात ते आपले चांगले असायला पाहिजे. कारण आपल्यासोबत जे क्लोज व्यक्ती असतो ना त्याच्यासोबत आपण आपल्या मनातील गोष्टी ज्या असतात ते शेअर करत असतो. म्हणजे आपलं सुख म्हणा, दुःख म्हणा, ह्या प्रत्येक गोष्टी आपण त्याला सांगत असतो. जर त्याच्यासोबतच आपले संबंध चांगले नसतील, आपण त्याच्यासोबतच जर वाद करत असतील तर आपल्याला त्याचं म्हणजे मानसिक त्रास पण होतो किंवा मग चिडचिड होते किंवा आपलं घरामध्ये मन लागत नाही. त्यामुळे जे आपले वैयक्तिक संबंध असतात लोकांसोबत ते आपण चांगले ठेवायला पाहिजे, कारण त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल बघायला मिळते किंवा आपण ज्या काही सकारात्मक गोष्टी त्यांच्यासोबत शेअर करतो त्याच्यामधून सुद्धा आपल्याला आनंद मिळू शकतो. तर ही जी काही कारणे आहेत ते आहेत आपल्याला दुःख येण्याची. आणि या दुःखामधून जर बाहेर पडायचं असेल, कदाचित आपल्यामध्ये कधी नकारात्मक निगेटिव्हिटी आली समजा, किंवा मग आपण काहीतरी प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे आपल्याला दुःख आलं, तर याच्यामधून कसं बाहेर पडायचं, तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मक एनर्जी आपल्यामध्ये त्याच क्षणी येणं. कारण जेव्हा आपल्यावर दुःख असतं ना आणि आपण पॉझिटिव्ह विचार करतो की ठीक आहे आता दुःख आलं काही होत नाही, परंतु उद्याचा दिवस आहे तो चांगलाच येईल, काहीतरी छान होईल, असा जेव्हा आपण विचार करत असतो ना तसंच म्हणजे घडतसुद्धा असतं. म्हणजे म्हणतात ना, ज्या प्रकारची बीज आपण म्हणजे लावलेली आहे तसंच रोपटंसुद्धा येतं, तसंच असतं. म्हणजे ज्या प्रकारचे आपण विचार करत असतो ना तसंच समोर आपल्यासोबत घडतसुद्धा जात असतं. त्यामुळं आपले विचार जे असतात ते पॉझिटिव्ह आपण ठेवायला पाहिजे. अजून म्हणजे त्याच्यासाठी योग साधना करायला पाहिजे, मेडिटेशन करायला पाहिजे. जर आपण दुःखामध्ये असेल, काहीतरी कुणाला तरी बोलतो, मग आपली चिडचिड होते, आपल्या तोंडातून काहीतरी वाईट शब्द निघून जातात, त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त म्हणजे महत्त्वाचं म्हणजे छान उपाय ते म्हणजे मेडिटेशन करणे. तर मेडिटेशन केल्यानं काय होतं, आपलं जो डोकं असतं तेही शांत राहतं किंवा जो आपला राग असतो तोही कमी होतो हळूहळू, कारण आपण आपल्या स्वतःला जास्तीत जास्त वेळ देत असतो त्या टाईमला. कारण म्हणतात ना की वेळ हे सगळ्यात मोठं म्हणजे औषध असतं, तर हे औषध आपण स्वतःसाठी उपयोगी केलं पाहिजे, स्वतःला वेळ दिला पाहिजे, स्वतःच्या कमी स्वतःमधले जो आपली आवड निवड आहे ते स्वतःला आपण जाणून घेण्यामध्ये वेळ खर्च केला पाहिजे आणि अशा प्रकारे दुःखामधून आपण बाहेर पडलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.